तुम्ही गृहिणी आहात की तुम्ही सुशिक्षित बेरोजगार आहात, तुम्ही विद्यार्थी आहात की तुम्ही व्यावसायिक आहात, की तुम्ही फर्स्ट वोटर आहात की तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही कोणीही असो, सर्वांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या फायद्याचा आहे. नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. तुम्हा सर्वांना माहितीच आहे, आपल्या नाशिक जिल्ह्याचं वीस मे रोजी मतदान आहे आणि सर्वांनी भारतीय राज्यघटनेत कलम चौदा समान नागरिक कायदा आहे. कायद्याने सर्व नागरिकांना समान अधिकार दिलेले आहे, समान संरक्षण दिलेले आहे. तर तसंच वोटिंगचं पण आहे. वोटिंग जर तुम्ही श्रीमंत असो, गरीब असो, कुठल्याही जाती धर्म पंथाचे असो, उच्च नीच असो, कुठलाही भेदभाव नाही, सर्वांसाठी मतदानाचा अधिकार हा आपल्याला मिळालेला आहे. आपल्या राज्यघटनेने तो आपल्याला दिलेला आहे, तर आपण त्याचा वापर करायचा आहे. आणि मतदान हे एक राष्ट्रीय कर्तव्य आहे, हे कुणीही विसरायचं नाही आहे. मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर जाऊन आपण मतदान करायचं आहे. भारतीय राज्यघटना कलम एकावन्न अ मध्ये आपल्याला मूलभूत कर्तव्य दिलेली आहेत आणि त्या मूलभूत कर्तव्यांपैकी आपण सुजाण नागरिकाची काही कर्तव्य दिलेली, आपण सर्व सुज्ञ नागरिक आहात, सुजाण नागरिक आहात, त्यामुळे मतदान अवश्य आपल्याला करायचे. मतदानाच्या दिवशी सुट्टी मिळते म्हणून मग मतदान न करता सुट्टी एन्जॉय करायची, बाहेर फिरायला जायचं, असा जर तुम्ही विचार करत असाल तर थांबा. आधी आपण मतदानाला जायचं, हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. मतदानाची जी शाई ती आपल्या बोटावर लावायची आणि त्यानंतरच आपली इतर कामं करायची. जसे आपला अनेक उत्सव आपण साजरे करत असतो, तसाच हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि तो सर्वांनी मतदान जर नाही केलं तर काय होतं? मतदान जर नाही केलं तर पुढील पाच वर्ष तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येईल. कारण योग्य उमेदवार जर आपण निवडून दिला नाही आणि आपले जर कामं झाली नाही तर आपण पुढील पाच वर्ष पश्चाताप करत बसणार आणि सिस्टीमला दोष देत बसणार. त्यापेक्षा आता योग्य संधी आलेली आहे योग्य उमेदवाराला निवडून देण्याची. आपल्या बघा, आपल्या देशामध्ये शिपाई पदापासून म्हणजे क्लास फोरपासून क्लास वनपर्यंत सर्वांसाठी पात्रता परीक्षा असते. मग आमदार खासदार यांच्यासाठी, लोकप्रतिनिधींसाठी कोणती बरं पात्रता परीक्षा असते? तर त्यांची प परीक्षा आता सुरू झालेली आहे आणि क्वेश्चन पेपर आपण सेट करायचा आहे. आपण आपण जो उमेदवार निवडून देणार आहोत तर आपल्या दृष्टीने जर तुम्ही महिला असाल तर महिलांच्या दृष्टीने सुरक्षिततेची कुठली कुठली कामं झाली पाहिजे. जर तुम्ही विद्यार्थी असाल, सुशिक्षित बेरोजगार असाल तर तुमच्या पण काही अपेक्षा असतील आपल्या भावी ज्या उमेदवार आहेत त्याच्याकडून की नोकऱ्यांमध्ये आपल्याला संधी उपलब्ध झाली पाहिजे. त्यानंतर आपल्या जे वार्ड आहे, आपला जो शहर आहे, आपला जो जिल्हा आहे, आपला मतदारसंघ आहे, त्यात विविध विकास कामं झाली पाहिजे. रस्त्यांची, पाणी पुरवठ्याची, दिवाबत्तीची, आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या व्यवस्थित भागल्या पाहिजेत. त्यासाठी आपल्याला रोजगार मिळाला पाहिजे. या सर्व अपेक्षा एक मतदार म्हणून आपण ठेवणं हे योग्यच आहे. परंतु मतदानाच्या दिवशी आपण पाठ फिरवली तर या अपेक्षा आपल्या कदाचित अपेक्षा भंगही होऊ शकतो आपला. त्यामुळे योग्य उमेदवार जर आपण निवडून दिला तर पुढील पाच वर्ष आपण त्यामध्ये आपल्याला आपण जो उमेदवार निवडून दिलेला आहे त्याच्याकडून आपल्याला कामं करून घेता येतील. त्यामुळे कुणी मतदानाकडे पाठ फिरवायची नाही. आता एक गोष्ट तुम्हाला मी सांगते की अठराशे पासष्टमध्ये डिसेंबर महिन्यात अमेरिकेत निग्रोंच्या स्वातंत्र्याला अधिकृत मान्यता मिळाली की कायद्याने निग्रोंना गुलामगिरी नष्ट झाली असं घोषित करण्यात आलं की संपूर्ण निग्रो हे आता स्वतंत्र आहे. की ज्यांना फक्त हुकूमच ऐकायची सवय होती, ज्यांना म्हणजे स्वातंत्र्य काय असतं, स्वातंत्र्य उपभोगण्याची कुठली क्षमता त्यांच्यात नव्हती आणि ती आता एकाएकी कशी येणार? ना अन्न वस्त्र, ना निवारा, ना भविष्य काळासाठी काही तरतूद, भविष्य काळासाठी तरतूद करायची असते हे सुद्धा काही निग्रोंना माहिती नव्हतं आणि त्यांना ते शिकवलेलंही नव्हतं. जन्मापासून ते फक्त आपल्या मालकाचा हुकूम ऐकत आलेले होते आणि हुकूम म्हणजे आपल्या ते गुलाम म्हणूनच वावरत होते आणि अचानक त्यांना स्वातंत्र्य बहाल केलं, मग पुढे कसं त्यांना ते म्हणजे काहीच त्यांना समजत नव्हतं. तसंच काहीसं चित्र आपल्या समाजात कमी अधिक प्रमाणात दिसून येतं बघा. काही लोकांना लोकशाही मजबूत करण्यासाठी, आपल्या भविष्य काळासाठी, आपल्या विकासासाठी योग्य उमेदवार निवडून द्यायचा असतो हे माहितीच नाही. फक्त मतदान आलं की कुठल्या तरी आमिषाला बळी पडून आणि बाटलीवर किंवा कोंबडीवर मतदान करायचं एवढंच फक्त काही जण करत असतात आणि त्यातून काय होतं की आपला लॉस होत असतो. परंतु जसं अमेरिकेत निग्रोंना स्वातंत्र्य बहाल केलं आणि त्यांना ते काहीच समजेना की आता स्वतंत्र अस्तित्व कसं असतं, कशा प्रकारे आपला उदरनिर्वाह करायचा, तसं आपल्याला हे जे मतदानाचा अधिकार आहे तो मिळालेला आहे, परंतु आपण त्याचा योग्य वापर करत नाही. आपण मतदान का करायचं, कशासाठी करायचं, आपल्या विकासासाठी करायचं असतं. आपल्या भविष्य काळातील ही गुंतवणूक आहे. योग्य उमेदवार निवडून देणं हे आपल्या विकासासाठी पोषक, आपल्या लोकशाहीसाठी पोषक आहे, हे आपण जणू आपल्याला त्याचा विसरच पडलेला आहे. आणि डॉक्टर वॉशिंग्टन यांनी त्यांच्या अप फ्रॉम the slavery या पुस्तकात एक किस्सा सांगितलेला आहे, तो मी तुम्हाला सांगते की एके ठिकाणी एका इमारतीचं बांधकाम चालू होतं आणि एक दुसऱ्या मजल्यावरती एक गौंडी खालच्या माणसाला विटा देण्याची घाई करत होता आणि तो त्याला म्हणत होता, गव्हर्नर जल्दी कर, जल्दी कर, जल्दी विटा दे, गव्हर्नर जल्दी कर. मग तिथून डॉक्टर वॉशिंग्टन जात होते आणि त्यांनी विचार केला की हे काय भानगड आहे. मग त्यांनी थोडीशी चौकशी केली आणि ते बुचकळ्यातच पडले की ज्या व्यक्तीला तो वरचा माणूस विटा देण्याची घाई करत होता ती व्यक्ती यापूर्वी या राज्याची गव्हर्नर होती आणि तिला गव्हर्नर पदाची त्याची कारकीर्द संपल्यानंतर तो स्वतःचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी विटा वाहण्याचं काम करत होता. आणि मग हे ऐकून ते जरा शॉक झाले.
हे असं का झालं बरं? तर हे झालं शिक्षणाअभावी, प्रशासनातील अनुभवाच्या अभावी. आणि आपण पण उमेदवार निवडून देताना त्याचं शिक्षण, त्याचं प्रशासनातील, राजकीय क्षेत्रातील त्याची कारकीर्द, त्याचं कामकाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन, आपल्या मतदारसंघाबाबत कामकाजाविषयी त्याची आस्था इत्यादी सगळं आपण पडताळून पाहिलं पाहिजे आणि योग्य उमेदवार आपण निवडून दिला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला मतदान करावं लागणार आहे. आणि आपलं बहुमूल्य मत हे जे आहे ते आपण वाया घालवलं नाही पाहिजे. मतदानाच्या दिवशी आपण मतदान केंद्रावरती जाऊन मत सर्वांनी स्वाभिमानाने मतदान करायचं आहे. कुठल्याही दबावाला, आमिषाला बळी पडायचं नाही आहे. निर्भीडपणे आपला मतदानाचा हक्क बजावायचा आहे. आणि शेवटी एवढंच सांगते, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटू पुन्हा.
और देखने का मन कर रहा है ना आपको? तो जल्द से जल्द इस चैनल को सब्सक्राइब कीजिए.